श्री साईबाबा संस्थानच्या आय बँकेतून पहिले यशस्वी नेत्ररोपण संपन्न झाले असून एका दृष्टीहीन महिलेला नवी दृष्टी मिळाली आहे. श्री साईबाबा संस्थानच्या रुग्णालयामार्फत नुकत्याच सुरू झालेल्या नवीन आय बँकेच्या माध्यमातून पहिलीच नेत्ररोपण शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. या शस्त्रक्रियेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले येथील दृष्टीहीन शीतल शिवाजी पथवे या महिलेला नवी दृष्टी प्राप्त झाली आहे. गेल्या आठवड्यात संस्थानच्या आय बँकेत पहिल्या नेत्रदानाची नोंद झाली होती. या नेत्रदानाच्या माध्यमातून संस्थानचे नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते आणि त्यांच्या टीमनं कौशल्यपूर्वक नेत्ररोपण शस्त्रक्रिया पार पाडली. या ऐतिहासिक घटनेनं संस्थानच्या आरोग्य सेवेत एक नवा अध्याय जोडला गेलाय. श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या पुढाकारानं आणि चेन्नई येथील साईभक्त डॉक्टर कोंडा संगीता रेड्डी यांच्या सहकार्यानं संस्थानच्या रुग्णालयात अत्याधुनिक I bank स्थापन करण्यात आली. या उपक्रमामुळे अनेक दृष्टीहीन व्यक्तींना प्रकाश मिळणार आहे. यशस्वी शस्त्रक्रियेनंतर साईनाथ रुग्णालयात रुग्णाच्या हस्ते साई प्रतिमेचं पूजन करून मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांच्या हस्ते रुग्ण आणि शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर आणि त्यांच्या टीमचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर आहिरे, साईनाथ रुग्णालयाचे doctor Anagha Vikhe, doctor Akshay Kumar Sathe, doctor Govind Kalate, doctor Ashok Gavitre, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, प्रभारी अधिसेविका नजमा सय्यद आदी उपस्थित होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नेत्रदानाबद्दल जनजागृती करून नेत्रदानाचे संकल्प करण्याचं आवाहन करून अधिकाधिक गरजू रुग्णांना दृष्टी मिळू शकेल यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं.
शीतल मॅडम आज बात करणार आहात.
माझे नाव शीतल शिवाजी पथवे. मी पहिले शेती करीत होते. आता ते दिसायला थोडं कमी झालं, त्याच्यामुळे शेती नाही केली मी, घरातलंच काम करत होते. आणि मग ते दिसायचं कमी झालं तसं मग मी इथं आले. 2 दिवस दोन चक्र मारले इथं तपासायला, मग तिसऱ्यांदा इथं आले ऑपरेशन करायला.
नंतर आपण
लक्षात चांगलं दिसतंय.
किती दिवसापासून?
ते बरेच 5-6 वर्ष झाले असं चालू होतं मला.
यापूर्वी कुठं उपचार घेतलेले होते आपण?
घेतले होते, ड्रीप टाकायचे पहिले अकोल्याला, पण मग त्याने नाही काय झालं असं.
असं वाटलं होतं कधी परत येईल?
हा, मग आता बाबाच्याच कृपेने आले.
असं वाटलं होतं कधी येईल म्हणून?
येईल ना.
असं मनात आलं होतं कधी परत?
हा ना, आलत ना.
आलं होतं.
इथलचं डॉक्टर्स आणि स्टाफ, तुम्हाला ज्यांनी दृष्टी प्राप्त करून दिली असे डॉक्टर्स आणि इथलचं स्टाफ या
त्याबद्दल धन्यवाद मला.
चालेल.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.